एक दिवशी अचानक माका गावाकडे जावचं इला होता. मी एका सरकारी बसने गावाकडे येऊक निघालो होतय. रात्री ती ST घाटाक लागली आणि घाट उतरत असताना जा काय मी दृश्य थंय बघितलंय ता बघून मी चांगलोच हादरान गेलोय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक असो अनुभव घेऊन इलेलो आसाय जो ऐकान तुम्ही सुद्धा घाबरून जाशाल. रात्री STचो प्रवास करत असताना ह्यो अनुभव एका माणसाक इलो होतो. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असे काय अनुभव असतील तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर माका नक्की पाठवा. आणि या चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग वळूया आपल्या आजच्या या भयंकर अनुभवाकडे. माझं नाव दर्शन. मी लहानपणापासून एका गावातच लहानाचं मोठं झालं आहे आणि त्यानंतर मी नोकरीसाठी मुंबईत गेलो आहे आणि मग थंय सेटल झालो आहे. माझी बायको पोरं सगळी थंयच होती आणि आमच्या गावाकडे आमचं घर होता, जमीन होती, पण त्या घरात कोण राहत नाही होता. आईवडिलांचं आजारपणात मृत्यू झालो होतो, त्यामुळे त्यांच्या मागे कोणच नाही, मी एकटोच होतोय, ज्यामुळे माझं जास्त करून गावात काही जाणं येणं व्हायचं नाही. लहानपणी आम्ही सगळे सण उत्सव गावच्या घराकडे करायचो, पण नंतर नंतर आम्ही त्या सोडून दिलं आणि मुंबईतच सगळे सण वगैरे करूक लागलो, ज्यामुळे गावच्या घराकडे जास्त कोणचं लक्ष नाही होतं. त्या पडाकच इला होता. माझी बायको ही शहरातच लहानाची मोठी झालेली, ज्यामुळे तिका गावाकडची ओढ नाही होती. म्हणून मग वर्षासून एखादी माझी कधीतरी फेरी पडली तर पडली, नाहीतर शक्यतो आम्ही कधी थंय जायचो नाही. माझे आईवडील असापर्यंत त्यांनी गावचं घर सांभाळल्याने, सण वगैरे साजरे केल्याने, पण त्यानंतर सगळं अचानकच थांबान गेला. पण आमकां जमतील ते आम्ही मुंबईत सगळे सण वगैरे करायचो. तर एक दिवशी झाला असा, आमच्या गावच्या घराची जमीन जी होती ती विकत घेवंक एक माणूस इलो होतो, ज्यामुळे म्हाका अचानक गावाकडे जावचो इला. ऐन टायमाक रेल्वेची तिकीट गावत नाही होती, म्हणून मग सरकारीच बसची एक तिकीट काडून मी रातोरात गावाकडे येवंक निघालोय. मुंबईच्या bus स्टॉपवरसून ती सरकारी ST मी पकडलय. ह्या आधी ह्या STन मी कधीच प्रवास करूंक नाही होतय. आतमध्ये चढता क्षणी म्हाका जरा भीतीच वाटाक लागली, कारण STचे सीटा वगैरे चांगल्या कंडिशनमध्ये नाही होते.
मी म्हटलंय की आता ह्याच्यासून प्रवास करायचो कसो, पण तेव्हा माझं नाईलाज होतं. म्हाका कायो करून पुढच्या दिवशी सकाळी गावाकडे पोचायचं होतं, कारण म्हाका गावची जमीन त्या माणसाक विकूची होती आणि ते सगळे व्यवहार करूचे होते. पण म्हाका ह्या माहिती नाही होता की ह्यो प्रवास माझ्यासाठी संपूर्ण आयुष्यात बदलून टाकणार होतो. मी आपलो ते STत जाऊन बसलोय. साधारण 5-6 माणसं ते STत होती, बाकी संपूर्ण ST रिकामी. काही वेळान ती ST सुटली. कंडक्टरान 5-6 जणांचे तिकटे होते ते काढून घेतल्यानी आणि ते आपल्या जागेवर जाऊन बसले. सगळ्या जणांनी आपल्याक वेगवेगळी सीट घेतल्यानी होती आणि खंय खंय आपले लोक लांब लांब बसली होती. जेवण वगैरे करून माझा झाला होता, त्यामुळे झोपानच म्हाका कसो तरी प्रवास करूचो होतो. पण STचो प्रवास करूची सवय नसल्यामुळे माझ्यासाठी ता जरा कठीणच जाणार होता. बघता बघता आमची ST शहर सोडून गावच्या रस्त्याक लागली. आजूबाजूक पूर्ण काळोख. शहरी भागात रस्त्याच्या बाजूक लाईटी असायचे, पण जसो तो भाग संपलो तसे एकदम काळोखी रस्ते इले. जास्त काय वाहनांची वर्दळ नाही होती. अंधार झाल्यामुळे माझं आपलं डोळं लागाक लागलो आणि तेवढ्यात म्हाका असा जाणवला की कोणतरी म्हाका मागसून हाक मारता. तो आवाज माझ्या काय ओळखीचो नाही होतो, पण माझं नाव मात्र कोणतरी घेत होता. तसं मी आपलं मागे वळान बघूक लागलोय. तेवढ्यात माका समोरसून येणाऱ्या गाडयांच्या हेडलाईटच्या प्रकाशात STच्या मागच्या सीटवर कोणतरी बसलेला दिसला. आता शक्यतो ST पूर्ण रिकामी असताना कशाक कोण मागच्या सीटवर जाऊन बसतला आणि तापण असा मधोमध. म्हाका ता जरा विचित्र वाटला. मी आपलं म्हणालोय की ह्यो कोण माणूस हा आणि ह्यो माझ्याकडेच कशाक बघता. मी एकदा बघून पटकन पुढे बघितलंय, मग मी काय मागे वळान बघूक नाय. पण त्यावेळी मी जरा घाबरलेलोय, माझी झोपच उडाली होती. मग मी आपलं खिडकीसून एकटक बाहेर बघित होतोय. त्यानंतर परत काय तो आवाज येऊक नाय. कदाचित तो भासच असत असो काहीसो विचार करून मी मग तो विचार डोक्यासून काढून टाकलंय. बघता बघता रात्रीचे 1 वगैरे वाजले असतील. गाडी एका जंगली रस्त्याक लागली होती. आजूबाजूक ना कोणचं घर होतं ना खंयचे गाडी आहे. आमची एकच ST त्या रस्त्यान धावत होती आणि बाहेर सगळं काळोख असल्यामुळे झाडांव्यतिरिक्त कांयच दिसत नाही होतं. खंयच्या तरी भलत्याच जगात आपण चल्लो अशी म्हाका तेव्हा जाणीव होत होती. आणि त्या सगळ्यानंतर अचानक माझ्या पायाक कोणतरी स्पर्श केल्यासारखं म्हाका जाणवलं. म्हाका वाटलं की वारो वगैरे लागलो की काय, पण इतको प्रवास केलाय असो कधी वारो खंयसून येवंक नाय. मग ह्या हा काय?
एकदा मी पाय वर केलंय, पण काही वेळान परत कोणचा तरी स्पर्श झालो. मी घाबरलोय आणि पटकन खाली बघूक लागलोय, पण पायाखाली तर काय नाही होता. माझ्याकडे तेव्हा मोबाईल होतो. मोबाईलची बॅटरी मारून मी बघितलंय, पण पायाखाली मागे पुढे कायच नाही आणि माझ्या मागच्या आणि पुढच्या सीटवर कोणच बसला नाही होता. दुसऱ्यांदा माझ्यासोबत त्या STत काहीतरी असं एक विचित्र प्रकार घडलो होतं. पण आता या सांगायचा कोणाक, सगळेजण परत काय म्हणतील म्हणून मी परत घाबरवलंय आणि शांतपणे बाहेर बघूक लागलोय. आणि तेवढ्यात अचानक माझं लक्ष एका प्रकाशाकडे ओढलं गेलं. मगातपासून संपूर्ण काळोख असलेला तो भाग अचानक पिवळ्या प्रकाशान उजळान गेलो. रस्त्याच्या कडेक एक छोटीशी झोपडी होती आणि त्या झोपडीच्या टोकाक एक छोटा कोणतरी कंदील लावल्यान होता आणि त्या कंदिलाच्या खाली एक म्हातारो बिडी फुकत बसलो होतो. तेका मी स्पष्ट बघितलंय, कारण ती झोपडी रस्त्याकच अगदी लागान होती. मी म्हटलंय की ह्यो रात्रीचो माणूस करता काय, पण तो भाग नवीन होतो, माका काय जास्त माहिती नाही म्हणून मी काय एवढं लक्ष देऊक नाही. 5-10 मिनटां झाली आणि नंतर परत असंच बाहेर बघत असताना तसंच प्रकाश माझ्या डोळ्यावर पडलो. बाजूक बघतोय तर तीच झोपडी आणि तोच माणूस. दुसऱ्यांदा जेव्हा त्या माणसाक मी बघितलंय तेव्हा माझे डोळे उघडेच पडले. ह्या काय आता, ह्यो माणूस परत कसो काय दिसलो माका? मी घाबरान पटकन हडेतडे बघूक लागलोय. सगळे तर शांत झोपले होते आणि ड्रायव्हर ST आपलं चालवत होतो. म्हणजे ता दृश्य संपूर्ण STत मी एकट्यानंच बघितलेलं आहे असा काहीसा माका वाटाक लागला. मी आपलं घाबरान परत तसंच बसान रावलंय. पुढच्या 10 एक मिनटात माका तोच म्हातारो तीच झोपडी परत रस्त्याच्या कडेक दिसली. तिसऱ्यांदा जेव्हा मी तेका बघितलंय तेव्हा मात्र माका सरसरान घाम फुटलो. मी पटकन जाग्यावरसून उठलोय आणि हळूहळू सिटींचो आधार घेत घेत ड्रायव्हरच्या केबिनपर्यंत गेलोय. बाकी सगळे झोपले होते म्हणून मी तेंका जाऊन म्हणालोय, हो काका, आपण बरोबर मार्गान चाललो ना? तसं तो ड्रायव्हर म्हणालो, अहो नेहमीचोच मार्ग आमचो, जावा तुम्ही जाऊन बसा, अजून खूप वेळ हा. ता ऐकान मी म्हणाले की या ड्रायव्हरान कदाचित बघूक नसतला, पण मी मात्र ता सगळा बघितलं होतंय. मी तेंका परत म्हणालोय, अहो एकदा बघा, आपण बरोबर जातो ना? तसं तो ड्रायव्हर चिडलो आणि माका म्हणालो, हो जाओ, माझ्या डोका नको खाव, जाऊन झोपा. तसं मी आपलं परत मागे वळालोय आणि माझ्या सीटवर न बसता दुसऱ्या सीटवर जाऊन बसलोय. माका वाटलं की ती सीटच बरोबर नाही हा. दुसऱ्या जागी बसल्यापासून माका बाहेर तसा परत काय दृश्य दिसलं नाही. त्या वेळेस माका जीवात जीव इलो. पण त्यानंतर अचानक काय झालं काय माहिती, ST मोठमोठ्यान हालाक लागली. मी घाबरलोय आणि आजूबाजूक बघूक लागलोय. सगळी लोकां झोपेसून गडबडान जागी झाली आणि सगळेजण ओरडाक लागले. ड्रायव्हर घरा घरा स्टेरिंग फिरयत होतो. बाजूक बघतोय ते ST रस्तो सोडून शाप खाली उतारली होती आणि एका दरीत कोसळाक लागली. त्या बघून मी समजलंय की आपला आता काय खरा नाही, अपघात मोठो हा आणि ह्याच्यासून वाचना काय शक्य नाही. तेव्हा अक्षरशः म्हाका मरण दिसाक लागला. बघता बघता ST झाडांच्या फांदये बिंदयेंका आपटाक लागली, काची बिची फुटाक लागले आणि त्याच्या पुढच्या क्षणी एक मोठो आवाज झालो आणि माझ्या डोळ्यासमोर संपूर्ण अंधारी इली. म्हाका माहिती नाही होता की ह्या काय झाला, पण तेवढ्यात अचानक माझ्या कानी आवाज पडलो. तो आवाज कंडक्टर काकांचो होतो. ते म्हाका उठवत होते. तो आवाज ऐकून मी गडबडान जागो झालोय. डोळे उघडून बघितलंय तर मी STत होतोय आणि ST एकदम सुस्थितीत होती. बाहेर उजाडलेला आणि माझा गाव इला होता. कंडक्टर म्हणाले, हो उतरा, तुमचा स्टॉप इलो. मी एका क्षणासाठी पूर्णपणे हादरानच गेलो होतोय. ता एक स्वप्न होतं ह्या कळाक म्हाका खूपच वेळ लागलो, पण जेव्हा समजलं तेव्हा म्हाका थोडो धीर इलो. मग मी सगळं सामान घेवन पटकन STसून खाली उतरलोय आणि आमच्या गावच्या घराकडे जावंक लागलोय. पण तुमकां विचार पडलो आसत की ह्या सगळं अचानक माझ्यासोबत कशाक घडला, तर त्यासाठी तुमकां आधीपासून काहीतरी एक गोष्ट सांगायची होती जी मी तुमकां सांगाक नाय. तर झाला असा होता की जेव्हापासून आम्ही गावचं घर ओसाड टाकलेलं, सणवार करूचे बंद केलेलं, तेव्हापासूनच माझ्यासोबत हे असे प्रकार घडाक लागले होते. अधूनमधून कधीतरी म्हाका अशी स्वप्नां पडायची ज्या स्वप्नात मी स्वतःक मेलेल्या अवस्थेत बघायचंय. कधी अचानक आजारपणात झालेलो मृत्यू दिसायचो, तर कधी बिल्डिंगवरसून पडताना, तर कधी असो अपघात वगैरे होताना. पण ह्या सगळा कशामुळे होता तर अजूनपर्यंत म्हाका समजला नाही होता. मी डॉक्टरांशी सुद्धा चौकशी केलेलं आहे. ते म्हणाले होते की तुम्ही जास्त विचार करताच, कामाचो जास्त स्ट्रेस असा, त्यामुळे असे प्रकार घडतात. तुम्ही जास्त काही विचार करू नको, सगळा काही व्यवस्थित होतला. त्यांनी म्हाका काही गोळयो सुद्धा सुरू केल्यानी होते, पण त्या गोळयांचो जास्त असर व्हायचो नाय. कधी कधी गोळी वगैरे खावची चुकली तर अशी स्वप्नां पडायची आणि काल रात्री धावपळीत मी ती गोळी खावंक विसरलो होतोय. पण ह्यो आजार नेमको हा कसलो आनी हा असा कशाक होता ता म्हाका कळत नाय होता. पण त्या दिवशी जेव्हा मी गावाकडे इलय तेव्हा मात्र जो काय प्रकार म्हाका कळालो तो म्हाका संपूर्ण हादरावन टाकणारो होतो.
मी जेव्हा गावाकडे येत होतोय तेव्हा आमच्या गावात रस्त्याकत लागान एक मंदिर आसा. गावात जाताना त्या मंदिर पहिला लागायचं. मी त्या दिवशी जेव्हा गावाकडे गेलोय तेव्हा सकाळी सकाळी म्हाका गावचे पुजारी थंय दिसले आणि ते माझ्या वडिलांचे चांगले मित्र होते. त्यांनी म्हाका खूप वर्षांनी बघितल्याने आणि ते म्हणाले, अरे निनाद, अरे किती मोठं झालं तू. प्रमोद गेल्यापासून तुका मी आता बघतोय. प्रमोद म्हणजे माझे वडील. ता बघून मी तेंका म्हणालय, अहो हो काका, मुंबईत गेल्यापासून गावाकडे येणं होणार नाही, कामाचे व्यापत तेवढे हत. ता सगळं ऐकान काका बोलता बोलता बोलान गेले की अरे बाबा, सगळ्यांकाच कामां असतात, पण गावची वास्तू ही अशी पडलेली बघवत नाही, ती शाप देता. सणवार केलेली वास्तू हा ती, तिका जर असा टाकून दिला तर ती माणसाक स्वास्थ्य देवची नाय. ता ऐकान पटकन माझ्या डोक्यात इला की हे काका जा काय बोलतात ता खरा, कारण त्या सगळ्यापासूनच म्हाका ती रात्रीची स्वप्न पडाक लागली होती. म्हणून मी तेंका सहजच विचारलंय, काका म्हाका रात्री अशी कधी कधी स्वप्न पडतात ज्यात मी म्हाका मृत अवस्थेत बघतोय, ह्यो सगळो ह्याचोच काय परिणाम आसात काय? ता ऐकान काका 2 मिनटां फाटी गप्प रावले आनी नंतर म्हणाले, निनाद, मी तुका सांगणारच होतय की तुमची ही वास्तू तोडकी मोडकी का होईना पण नीट सुधार आणि जे जे म्हत्वाचे सण आहेत ते तू करूक लाग, कारण वास्तू शाप देता आणि ही खरी गोष्ट आसा. ता ऐकान माझ्या मनात काय इला काय माहिती, त्या दिवशी मी खरा तर गावाकडचा ता घर, गावाची जमीन सगळं विकूक निघालं होतंय. पण त्या पुजारी काकांचा बोलणं ऐकान म्हाका असं झाला की ह्या सगळं आपण पैशासाठी करतो पण माणसाक स्वास्थ्यच नसत तर हेचो काय फायदो. आणि त्यानंतर मी एक मोठो निर्णय घेतलाय. त्या दिवशी मी जमिनीचो व्यवहार करूक इलो होतोय, पण त्या दिवशी मी ता करूक नाय. मी तेंचे हात जोडून माफी मागितलंय आणि समोरची पार्टी होती तेंका म्हणालय की ही जमीन म्हाका आतां विकूची नाय. ते थोडे रागावले, पण ह्या सगळा म्हाका करूचाच लागला. आणि त्यानंतर जेव्हा बायकोक ह्या कळाला तेव्हा तर ती अजूनच चिडली, पण तरीसुद्धा मी ठाम रावलय. आणि त्यानंतर खास काही दिवसांची सुट्टी टाकून मी गावाकडे इलय आणि गावच्या काही 10-12 मजुरांका घेवन त्या पडक्या घर परत सुधारलय आणि ती मोडकी वास्तू मी परत उभी केलय आणि गुढीपाडव्यापासून थंय सण करूक लागलय.
बायकोक पहिल्यांदा तर मुळीच आवडला नाही होता. खूप भांडणं झाली, पण तरीसुद्धा जसे जसे दिवस जाऊक लागले तसा तसा सगळा व्यवस्थित होऊक लागला. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे इतके दिवस माका त्या स्वप्नांनी सतवल्याने होता, ती स्वप्न अचानक पडाची बंद झाली. मी गोळ्यासुद्धा खावचे सोडून दिलंय आणि बघता बघता बायकोचो स्वभाव अचानकच बदलाक लागलो. आधी सतत ती चिडचिड करायची, भांडणं करायची, पण ता खूप कमी झाला. आणि एक मोठं चमत्कार म्हणजे वर्षभरातच ती सुद्धा गावाकडे येऊक लागली. म्हणजे ह्यो खरोखर वास्तूनच चमत्कार केल्या नव्हतं. आई वडील गेल्यापासून मी एक रात्र शांत झोपले नाही होतंय, पण जेव्हापासून ह्या सगळा झाला तेव्हा मात्र माका शांत झोप लागाक लागली. असं वाटाक लागलं की जीवनात ह्या सगळ्याचीच कमतरता होती आणि तास आता पूर्ण झाला. ही गोष्ट जरी तुमका ऐकाक साधी वाटली तरी ती साधी नसता. कधी कधी हे छोटे गोष्टी खूप मोठं आयुष्यात बदल घडवून आणतात. त्या दिवशी जर ते पुजारी काका भेटले नसते तर कदाचित मी काहीतरी चुकीचा निर्णय घेतला असतंय आणि गावची जमीन विकून मोकळं झालं असतंय आणि त्यानंतर जा काय झालं असतं त्याचा मी विचार देखील करू शकत नाही. पण माझ्या नशिबासारखा मी ह्या सगळ्यासून सुखरूप बाहेर पडलोय. म्हणून कधी पण गावची वास्तू ही कायम जपूची असता, कारण तो आपलो मूळ देवा. मूळ देव जर नाराज असत तर तुमचं आयुष्य कधीच आनंदी होऊ शकत नाही. काय ना काय अडचणी हे वाटेत येतच राहतले. म्हणून कधी पण आपल्या मूळ वास्तूक विसरान जमत नाही. तुम्ही सुद्धा अशा गोष्टी काय ऐकला असाल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी सुद्धा खूपदा असं ऐकलं आहे की त्यांची वास्तू पड होती, ज्यामुळे त्यांना आजारपण इला, पण जेव्हापासून त्यांनी वास्तू उभारल्याने तेव्हा सगळं एकदम व्यवस्थित झालं. अशा गोष्टी असतात. तर असो अनुभव मी त्यावेळी घेतलं होतं. आता मी वेळात वेळ काढून गावच्या घराकडे जातोय, साफसफाई करतोय, सणवार करतोय आणि माझ्यासोबत माझं संपूर्ण कुटुंबसुद्धा येता. आम्ही आनंदात राहतो, कशाचीच कमी नाही, सगळा काही व्यवस्थित हा. पण हे अनुभव सांगणं खूप गरजेचं होतं, जेणेकरून तुम्हीसुद्धा सावध राहशाल. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असं काहीसं होतं एका माणसासोबत घडलेलं ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमका ह्याबाबत काय वाटता ता सुद्धा नक्की सांगा.
आणि अजून तुम्ही या व्हिडिओक लाईक करूक नसाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते असे गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.